आपण पाहताय महाधुरळा.
मस्साजोग प्रकरणी अखेर धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी मुंडे यांनी राजीनामा द्यावा असा आदेशच दिल्यामुळे अखेर धनंजय मुंडे आता राजीनामा देणार हे निश्चित झालेलं आहे. तब्बल 80 दिवस या प्रकरणी चर्चा सुरू होती, पण ज्या पद्धतीनं काल रात्री जे फोटो, जे सुभाष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्यामुळं अखेर धनंजय मुंडे यांना लाज वाटली आणि त्यांनी आता राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. काही वेळातच ते आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांच्याकडे देतील. गेले 2 महिने राजीनामा कुणी घ्यायचा या संदर्भात वाद विवाद सुरू होती. खरं तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी आदेश देणं क्रमप्राप्त होतं, पण ते राष्ट्रवादी पक्षाचे आहेत. अजित पवार यांनी या संदर्भात निर्णय घ्यावा असं सांगून त्यांनी आपल्या चेंडू अजित पवारांच्या कोर्टात टाकला. अजित पवारांनी एवढे दिवस अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, अटक झालेली नाही, त्यांच्यावर आरोप झालेले नाहीत, आरोप सिद्ध झाले नाहीत असं म्हणत 2 महिने काढले. ज्या वाल्मिक कराडनं ही हत्या घडवून आणली असा आरोप आहे, हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध किती जवळचे आहेत हे अनेकदा स्पष्ट झालेलं आहे. करुणा मुंडे यांनीसुद्धा 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळं अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्यानंतर मुंडे यांनी हा निर्णय घेतला. खरं तर यापूर्वीच त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण अखेर उशिरा का होईना त्यांना लाज वाटली आणि त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घेतल्याचे समजले.